संघर्ष पत्रकार संघाची मासिक सभा व संघर्ष पत्रकार संघाचे दीप अमावस्या गटारी निमित्ताने स्नेहभोजन कार्यक्रम संपन्न. रविवार दिनांक 4/8/2024 रोजी हॉटेल राजकिरण येथे संघर्ष पत्रकार संघाची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. विशेष म्हणजे पत्रकारांसाठी मेडिक्लेम काढणे, अयोध्या अभ्यास दौऱ्यासंदर्भात मार्गदर्शन तसेच संघर्ष पत्रकार संघाच्या हिताचे विषय घेण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष योगेश हजारे यांनी सर्व संघर्ष पत्रकार संघाच्या सदस्यांना मार्गदर्शन केले.
ऑगस्ट महिन्याची मासिक सभा या ठिकाणी संपन्न झाली. त्याचबरोबर श्रावण सुरू होतोय म्हणून एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम दरवर्षी संघर्ष पत्रकार संघ ठेवतो.
तर तालुकाध्यक्ष रवींद्र सोनावले, जिल्हा सचिव अंकुश सातपुते, सदस्य निलेश विषय यांनी थोडक्यात आपले म्हणणे मांडले.
तोही कार्यक्रम या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला आहे. संघर्ष पत्रकार
या सभेसाठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश हजारे, जिल्हा सचिव अंकुश सातपुते, संजय फर्डे, तालुकाध्यक्ष रवींद्र सोनावले, सचिव अंकुश भोईर, सचिव विठ्ठल धारवणे, कुमार भोईर, अतुल भोईर, निलेश विशे, सोमनाथ शिर्के, गणेश वाघ उपस्थित होते. या सभेचे सूत्रसंचालन अंकुश सातपुते यांनी केले तर आभार प्रदर्शन सोमनाथ शिर्के यांनी केले.
संघर्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या स्वतःचा आणि आपल्या कुटुंबाचा त्या ठिकाणी आपण विमा उतरवला पाहिजे, आपण मेडिकल इन्शुरन्स काढला पाहिजे असा प्रस्ताव त्यांनी या ठिकाणी मांडला. गेले अनेक दिवसापासून हा विषय चर्चेत होता, पण खऱ्या अर्थाने पटलावर आणण्याचं काम आपण या ठिकाणी केलं. निलेशजी, आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आणि याची तत्काळ दखल घेऊन सन्माननीय जिल्हाध्यक्ष योगेशजी हजारे साहेब यांनी तत्काळ असा प्रस्ताव सादर करा, पुढच्या मिटिंगला त्या ठिकाणी आपण मंजुरी देऊ आणि प्रत्येक सदस्याचा आपला मेडिकल इन्शुरन्स या ठिकाणी काढला जाईल अशी साहेबांनी ग्वाही दिली. साहेब, आपले सुद्धा या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतोय. आज या सभेमध्ये अनेकांनी आपलं या ठिकाणी मतप्रदर्शन केलं. सोमनाथजी यांनी सुद्धा आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. या सर्वांचा या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद करतोय. अशीच संघाची एकजूट या ठिकाणी कायम राहावी. आपण सर्वांनी एक दिलाने एक मनानं आपला संघर्ष पत्रकार संघ वाढीसाठी मेहनत करावी अशी आपल्याला या ठिकाणी मी विनंती करतोय. आणि सन्माननीय जिल्हाध्यक्ष योगेशजी हजारे साहेब, तालुका अध्यक्ष रवींद्रजी सोनावळे साहेब यांच्या सूचनेनुसार आजच्या या मासिक सभेची सांगता झाली असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
आज संघर्ष पत्रकार संघाची ऑगस्ट महिन्याची मासिक सभा या ठिकाणी संपन्न झाली. त्याचबरोबर श्रावण सुरू होतोय म्हणून एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम दरवर्षी संघर्ष पत्रकार संघ ठेवतो, तोही कार्यक्रम या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आम्ही ठेवला आहे. संघर्ष पत्रकार संघ शहापूरसह ठाणे जिल्ह्यात कार्यरत आहे आणि दर महिन्याला मासिक मिटिंग या ठिकाणी होत असते. आजच्या या मासिक मिटिंगला मी स्वतः जिल्हा अध्यक्ष योगेश हजारे, शहापूर तालुका अध्यक्ष रवींद्र सोनावळे साहेब, त्यानंतर संघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बैठक संपन्न झाली आणि या ठिकाणी पत्रकारांच्या विम्याच्या बाबतीत चर्चा करण्यात आली आणि पुढच्या महिन्यापासून पत्रकारांचा विमा आम्ही या ठिकाणी संघाच्या वतीनं हप्ता भरून त्या ठिकाणी काढणार आहोत. त्यानंतर अयोध्या दौऱ्यासुद्धा नियोजन आम्ही केलेलं आहे. पुढच्या 1-2 महिन्यामध्ये आम्ही सर्व पत्रकार, आमचे पत्रकार संघ हा अयोध्या दौऱ्याला जाणार आहोत. अशा प्रकारे संघर्षाचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.